तुम्ही देशमुख आहात, डॉक्टर आहेत आणि आमच्या महिला भगिनी सर्व आणि प्रकाश, ज्याला आपण नरवीर शूरवीर तानाजी मालुसरे यांचा जो पुरस्कार देण्यात आला, त्या जोडपं दोन्ही आमच्या प्रकाश आणि त्याची सौभाग्यवती, उपस्थित असलेल्या, बराच वेळ वाट पाहत असलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, शिक्षक वर्ग आणि जे आजूबाजूच्या परिसरातून गावातील असलेले सर्व ग्रामस्थ आणि मोठ्या प्रमाणात असलेले आमचे पत्रकार बांधव, जे खरी तानाजी मालुसरे इतिहास आता पोचवणार आहेत, आता बघतो किती पोचवतोय. म्हणजे आजचा दिवस हा आपल्यासाठी जर त्यावेळेचा जर आपण काळ आठवला, आपल्याला कल्पना आम्ही हरेक ठिकाणी सांगत असतो की मावळा कसा असावा. मुलग्याच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला जातो काय माणूस आणि आपला राजा चिंताक्रांत दिसतो काय आणि ताडकान उभं राहून सांगतोय, आम्ही जिवंत असताना आमच्या राजाने लढायला जायचं हे कदापि शक्य नाही. तिथेच इतिहास लिहिला गेला. मी मगाशी सांगितलं की जोपर्यंत चंद्र सूर्य असेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्याच पंक्तीला तानाजी मालुसरेंचं नाव घेतलं जातं. कुठला माणूस आत्ताचा मुलग्याचं लग्न 8 दिवसावर आलंय, निमंत्रण द्यायला जातात, आपल्या राजाला एखाद्या वेळी सांगता आलं असतं की 8 दिवसानंतर आपण लग्न झाल्यानंतर युद्धाला जाऊ, परंतु मग तो इतिहास लिहिला गेला नसता. <clears throat> कारण मुलाचं लग्न टाकून पहिलं प्राधान्य दिलं ते माझ्या राजाच्या जीवासाठी. आणि म्हणून त्याच वेळेला ज्या वेळेला तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले, त्याच वेळेला तिथे इतिहास लिहिला गेला. आणि ज्या वेळेला ही गोष्ट शिवाजी महाराजांना कळली, त्यावेळेला त्यांच्या मुखातून शब्द उमटले. गड तर आला, तानाजी मालुसरेंनी, शेलार मामा, सूर्याजी मालुसरे ह्या सगळ्यांनी मावळ्यांनी गड सर केला, परंतु त्यावेळेला त्यांच्या तोंडातून शब्द उमटले, गड आला पण माझा सिंह गेला. सिंहासारखा असणारा माझा तानाजी गेला आणि तिथंच त्या गडाला नाव पडलं गेलं सिंहगड. म्हणजे आज जर आपण <clears throat> पाहतोय सगळीकडे काय स्थिती आणि काय परिस्थिती, परंतु त्यावेळेला जे काही मुठभर मावळे होते परंतु जीवाला जीव देणारे होते. म्हणून आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे प्रत्येक ठिकाणी की 32 मणाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा, <clears throat> त्या राजांचं ज्या वेळेला राज्याभिषेक सोहळा होत होता, <clears throat> तेव्हा राजे छत्रपती होत होते, त्यावेळेला राजे असे काय आनंदात खुशीमध्ये नाही गेले की आता मी छत्रपती होतोय, मला राज्याभिषेक होतोय, तर आम्ही मंत्र्यांचं नाव घेतलं का एवढे खुशीत झाले का विचारू नका. त्यांचं नाव गेले, नाव नाही घेतलं ते मुशीत गेले. आणि मग पहिल्या पायरीवरती पाय टाकताना आठवण आली ती पहिली तानाजी मालुसरेंची.
दुसऱ्या पायरीवर पाय टाकताना आठवण आली बाजीप्रभू देशपांडेंची. तिसऱ्या पायरीवर पाय टाकताना आठवण आली मुरारबाजीची. चौथ्या पायरीवर पाय टाकताना आठवण आली जीवा महाल्याची. पाचव्या पायरीवर पाय टाकताना आठवण आली शिवा काशीदची. ज्या वेळेला पन्हाळगडचा वेढाचा भेद तोडून राजे विशालगडावरती चालले होते, त्यावेळेला बाजीप्रभूंनी सांगितलं की जोपर्यंत राजे तुम्ही गडावरती पोचत नाही तोपर्यंत हा बाजी देह ठेवणार नाही. मुंडकं तुटलं तरी पण दोन हाताने लढाई लढलेला मावळा आपला बाजीप्रभू देशपांडे. प्रतापगडच्या पायथ्याला जेव्हा रणसंग्राम सुरू होता, अफजल खानाचा कोथळा काढला आणि ज्या वेळेला राजांवरती वार झाला तेव्हा तो वार वरच्यावर झेलून त्याचा हात छाटला गेला. म्हणून तिथं म्हण पडली गेली, होता जीवा म्हणून वाचला शिवा. आणि असे एक ना अनेक मावळे होऊन गेले की त्यांच्यामुळे राजे छत्रपती झाले. म्हणून एका संतांनी सांगितलं गेलेलं आहे, ज्ञानेश्वर माऊलीनंतर जिवंत समाधी घेणं नाही, तुकाराम महाराजानंतर वैकुंठ गमन नाही आणि शिवाजी महाराजानंतर परत छत्रपती कोण होणार नाही. आणि म्हणून आज चंद्र सूर्य असेपर्यंत आता 4 तारखेला मागच्या आम्ही रायगडावरती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक केला. काल 19 तारखेला शिवनेरी आणि सगळ्या ठिकाणी तारखेप्रमाणे शिवजयंतीचा कार्यक्रम झाला. आता परत 17 तारखेला आपण तिथीप्रमाणे शिवजयंतीचा कार्यक्रम करणार आहोत आणि त्याच्यानंतर परत लगेच हनुमान जयंती आणि शिवाजी महाराजांची पुण्यतिथी ही रायगडावरती एकाच वेळेला येते, एकाच दिवशी येते. आणि त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये <clears throat> तारखेप्रमाणे राज्याभिषेक सोहळा आणि नंतर शासनाचा हा तिथीप्रमाणे राज्याभिषेक सोहळा या रायगडावरती केला जातो. <clears throat> रायगडचा राज्याभिषेक सोहळा तिथीप्रमाणे झाल्यानंतर बरोबर त्यावेळेला 1674 मध्ये राजांचा राज्याभिषेक झाला आणि बरोबर 11व्या दिवशी आई जिजाऊ मासाहेबांनी आपला देह ठेवला. ते पुण्यतिथीचा कार्यक्रम रायगडच्या पायथ्याला पाचाडला आपण करतो. हे 4-5 कार्यक्रम, हा आजचा कार्यक्रम संभाजी महाराजांचा राज्याभिषेक, शिवाजी महाराजांची पुण्यतिथी, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि जिजाऊ मासाहेबांची पुण्यतिथी, हे 5 कार्यक्रम आम्ही आमचे कुठेही काही जरी असलं तरी ते कार्यक्रम बाजूला ठेवून आम्ही या कार्यक्रमाला करतो. परवा शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी <clears throat> आमचे कॅबिनेट मीटिंग होती. आम्ही त्यांना मुख्यमंत्र्यांनी त्यांना सगळ्यांना सांगितलं आम्ही येऊ शकत नाही आणि हे असा कार्यक्रम आहे.
मागच्या वेळेला तर एकदा अधिवेशन चालू होतं, त्या अधिवेशनामध्ये पण आम्ही त्या दिवशी आम्ही नाही गेलो. आम्ही बोललो आम्ही कार्यक्रम करणार, म्हणजे त्याचं कारण आहे राजे शिवछत्रपती महाराज नसते, राजे छत्रपती संभाजी महाराज नसते आणि तानाजी मालुसरेंसारखे हे सगळे जर निष्ठावंत मावळे नसते तर आज आपली काय अवस्था झाली असती. म्हणून एका कवीने सांगितलं, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसले आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसले आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसल्या माझ्या या माय भगिनीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून तुम्ही कितीही बिझी असा आणि हे काही ठराविक दिवस आपल्या आयुष्यातले, ज्याने आपलं आयुष्य देश, देव आणि धर्मासाठी वेचलं, ज्याने धर्म बदलला नाही परंतु आपल्या शरीराची चामडी सोलून काढून दिली, डोळे काढून दिले, जीभ कापून दिली, बेहत्तर काही झालं तरी परंतु धर्म बदलला नाही. त्यावेळेला काय झालं असतं तर धर्म बदलला असता तर जिवंत राहिले असते संभाजी महाराज. वडील जगले 50 वर्षे, 1630 ते 1680, आणि मुलगा जगला 32 वर्ष. 32 वर्षाच्या वयामध्ये केवळ आपल्या देवासाठी, आपल्या धर्मासाठी, ज्याने आपल्या संपूर्ण देहाची लाही लाही करून घेतली, परंतु अजरामर झाले छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि म्हणून ह्या युगपुरुषांसाठी एक दिवस आपल्याला द्यायला काही हरकत नाही आहे. आयुष्याचे बरेचसे दिवस आपले फुकट जात आहेत, त्यातले हे 4-5 दिवस या युगपुरुषांसाठी जर आपण दिले तर मला वाटतं त्याच्यापेक्षा काय भाग्य असू शकत नाही आहे. हे आमचे संत मंडळी सांगतात, वारकरी संप्रदाय कुठे गेले रे हरिभक्त बरे नारायण बुवा, बोलतात की जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूरची आणि आळंदीची वारी करा. चांगली वारी पंढरपूरची करा, आळंदीची करा. आता आमची नवीन पोरं, तरुण पोरं आपण पाहिला तर शिर्डीच्या वाऱ्या करायला लागलेत. हजारो शिर्डी भक्त, साई भक्त शिर्डीला जातात. काही श्रीमंत लोक आहेत तो कडक लाडू घ्यायला तिरुपतीला जातात. ते लवकर प्रसन्न होतो ना देव तिथला, पैसे पण तेवढे द्यायला लागतात त्या देवाला, तरच ते आपल्याला मिळतात, नाही असे नाही मिळत. आमच्या महिला तुळजाभवानीला जात आहेत, <clears throat> महालक्ष्मीला जात आहेत. गणेश भक्त तर चतुर्थी संकष्टीच्या दिवशी रात्री 11 वाजल्यापासून लाईनीला उभे असतात. दुसऱ्या दिवशी संकष्टीचा पहिलं दर्शन आपल्याला कधी होईल गणपती रायाचं? जा तुम्ही पंढरपूरला जा, आळंदीला जा, शिर्डीला जा, तिरुपतीला जा, तुळजाभवानीला जा, महालक्ष्मीला जा आणि सिद्धिविनायकला पण जा. पण जन्माला येऊन एकदा तरी माझ्या रायगडावरती या, की ज्या राजाने आपल्या आयुष्याचं 15 वर्ष बाळपण गेलं, 35 वर्षामध्ये फक्त देश, देव आणि धर्मासाठी अहोरात्र ज्यांनी मेहनत घेतली, त्या स्वराज्याची स्थापना केली, त्या गडावरती येऊन एकदा तरी त्यांच्या समाधीला नतमस्तक व्हावं असं आम्ही सांगतो. म्हणजे असो, आज ग्रामस्थ मंडळी, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे सर्व आपले नरवीर तानाजी मालुसरे यांची ही ट्रस्ट आपल्या रायगड जिल्हा परिषद पंचायत समितीकडून तानाजी मालुसरे उत्सव समिती चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने. आणि आता जे काम आहे, मागच्या वेळेला आपले मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेब हे 5 कोटी तर आपल्याला दिले त्यावेळेला, परंतु परत आपल्याला 10 कोटी अजून देण्याचं कबूल केलं. साहेब इथं आले होते ना त्यावेळेला ऑनलाईन, ते आता मी आठवण करून देतो. पैशाची थोडी शॉर्टेज आहे लाडक्या बहिणींमुळे, पण ते पण करतो, कारण त्यांचा शब्द आहे आणि तो शब्द पूर्ण करून देण्याची जबाबदारी आमची आहे, ती तुम्हाला करून देतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.